ठिबक सिंचन करत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांचा जो सर्वात मोठा गैरसमज आहे तो ह्या सबलाईनबद्दल आहे की बाबा आमची मोटर मोठी आहे किंवा आमची पाईपलाईन लांबून आली आहे किंवा आमची पाईपलाईन मोठी आहे तीन इंची चार इंची, तर मग आम्ही जर दोन इंचीची सबलाईन वापरली तर मग आमचं पाईपलाईन फुटेल किंवा मोटरवर दबाव येईल किंवा मग कमी क्षेत्र एका वेळेस सिंचन करता येईल. तर हा एकदम चुकीचा प्रश्न आहे, चुकीचा गैरसमज आहे. मला एक गोष्ट सांगा, कुठल्याही कंपनीचं ठिबक सिंचन असो ते कधी चांगलं काम करतं जेव्हा त्याच्यामध्ये प्रेशर एकसारखं मेंटेन होतं. आणि मग आता हा तीन इंची पाईप आहे, हा अडीच इंची ना हा दोन इंची आहे, तर कोणत्या पाईपामध्ये प्रेशर चांगलं मेंटेन होणार आहे? साहजिक छोट्या पाईपामध्ये. मग तुम्ही जर मोठा पाईप वापरला तर सर्वात आधी तिथे प्रेशर मेंटेन होत नाही, त्याच्यामुळे तुमची ठिबक सिंचन लवकर चोकअप होते. प्लस मोठा पाईप घ्यायला जास्ती पैसे लागतात, त्याच्यामुळे तुमचं जे ठिबकचा खर्च आहे तो वाढून जातो. तर कधी पण लक्षात घ्या, तुमचा जेवढा पाईप छोटा म्हणजे दोन इंची ही योग्य सबलाईन आहे ठिबकसाठी. तर तुमच्याही मनात असा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला जर ठिबक सिंचन, स्प्रिंकलर सिंचनाबद्दल काहीही सल्ला पाहिजे असेल, काही कोटेशन काढून पाहिजे, काही अडचण आहे, काही पाईपलाईन वारंवार फुटते, तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात. त्यांचा नंबर मी इथे दिला आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यांचं कामच आहे तुम्हाला मदत करणं. आणि की मी एवढी मेहनत करून व्हिडिओ बनवली तर तुम्ही व्हिडिओला लाईक कराल आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाल. धन्यवाद.